मानवी मनाचा ज्यांनी सर्वात जास्त अभ्यास केला या पृथ्वी तलावर, त्या तथागताला त्रिवार वंदन करतो. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, स्मृतींना त्रिवार वंदन करतो. आज हा खूप सुंदर असा प्रोग्राम ज्याच्यामध्ये डॉक्टर संतोष कुमार फुलपगार यांनी Buddha the executive coach timeless wisdom हे पुस्तकाचं इंग्रजी हे पुस्तक जे आहे त्याचं या ठिकाणी प्रकाशन आता नुकतंच झालं आहे. या प्रोग्रामला उपस्थित असलेले आदरणीय भालचंद्र मुणगेकर सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राठोड साहेब, अनुराग मेश्रामजी, या पुस्तकाचे लेखक कुठे गेले? ठीक आहे, येत आहे. मी थोडासा सरांनी जो विषय काढला त्याच्यावर आधी बोलतो, मग लेखक आल्यानंतर त्यांच्या पुस्तकाबद्दल बोलू. सरांनी सांगितलं की आता माझा आणि त्यांचा परिचय बऱ्याच वर्षापासूनचा आहे, खूप प्रेम आहे त्यांचं माझ्यावर, माझं खूप कौतुकही केलं, त्याबद्दल खूप धन्यवाद सर. सरांनी सांगितलं की चार वर्ष ते पी एस सोसायटीचे अध्यक्ष होते, मग त्यांना कळलं की हे भिंतीला डोकं आपटूनही काही फायदा होत नाही. पण सर मला वाटतं की मी अशा प्रकारच्या याच्यामध्ये मोडतो की जो भिंतीला डोकं आपटून त्याच्यामधून नक्कीच काहीतरी निघतं या मताचा मी आहे. त्यामुळे आपण जे म्हणतो की खेटं घेणं, खेटणं जे आहे ते आम्हालाही आवडतं. आता प्रशासकीय, तुम्ही सांगितलं की आम्ही प्रशासकीय अधिकारी आहोत, त्यामुळे त्या प्रशासकीय याच्यामध्येच जरा वागावं लागतं. परंतु आमची पण इच्छा असते की बाहेर जे घडलेलं चालू आहे, काही गोष्टी ज्या आहेत त्या मनाला पटत नाही, त्यामुळे त्याच्यावरही कुठे ना कुठे आपण बोलायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे असं नेहमीच वाटत असतं. परंतु तरीसुद्धा जे आमचे सर्व्हिसेसचे रूल्स आहेत, कंडक्ट आहेत, त्याच्यामधून बाहेर जाता येत नाही. पण तरी पाच वर्षानंतर रिटायर होणारच आहे, तेव्हा आणखी जास्त ताकदीने, मोकळेपणाने अधिक काम करता येईल. आणि त्याची जी तयारी आहे, त्याची आता ही प्रशासकीय ही सगळी यंत्रणा जी आहे ती प्रशासकीय यंत्रणा आपल्याला जसं पाहिजे तशा पद्धतीने त्याचा वापर करून घेता आलं पाहिजे या मताचा मी आहे. कारण शेवटी संविधानामध्येच जे आहे तीन महत्त्वाच्या पिलर्स जे आहेत ते दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पॉलिटिकल वर्ग जो आहे हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्ग आहे हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे आणि ज्युडिशरी आपण उल्लेख केलाच तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. मग या तिन्ही पिलरमध्ये राहून आणि त्या कन्स्ट्रेंटमध्ये राहून कशा प्रकारे काम करता येईल याचा विचार करणं फारच गरजेचं असतं आणि मी नेहमीच जो आहे तो करत आलेलो आहे. मला हे करीत असताना अनेक अडचणी आल्यात, परंतु आता आपल्या पुढच्याच अडचणी एवढ्या आहेत की मला त्या अडचणी कोणाला सांगाव्याशा वाटत नाही, कारण त्याचं सोल्युशन जे आहे ते सोल्युशन कोणी देऊ शकत नाही आणि म्हणून त्या अडचणी असताना सुद्धा त्याच्यामधून मार्ग कसा काढू शकतो हे महत्त्वाचं जे आहे ते प्रशासकीय सेवेमध्ये आपण शिक शिकायला पाहिजे. मग हे शिकण्यासाठी मात्र एक गोष्ट तुमच्यामध्ये असायला पाहिजे, ते म्हणजे धाडस असायला पाहिजे, ते म्हणजे भिंतीवर डोकं आपटण्याची तयारी असायला पाहिजे, ते म्हणजे इंटरनली आपण फ्रस्ट्रेट होतो ते सुद्धा पचवायची जी आहे ती तयारी असायला पाहिजे. आणि हे सगळे ह्या एक एवढ्या वर्षांमध्ये मी पुरेपूर शिकलो आहे असं मला वाटतं आणि तरीसुद्धा या चौकटीमध्ये राहूनही खूप चांगले निर्णय जे आहेत ते देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि समाजासाठी आपण करू शकतो या ठाम मताचा मी आहे. हे करीत असताना आता जो हा एवढा मोठा निधी एखाद्या प्रायव्हेट संस्थेला द्यायचा, किती झालं तरी बाबासाहेबांची ती संस्था आहे तरीसुद्धा ती एक प्रायव्हेट संस्था आहे, त्यामुळे बऱ्याच बऱ्याच अडीअडचणी जरी आल्या तरीसुद्धा शेवटी शासनाने एका पातळीवर जाऊन ते मंजूर केलं, त्यासाठी खरोखरी शासनाचेही अभिनंदन जे आहे ते आपण करायला पाहिजे. एकट्या हर्षदीप कांबळेकडे एवढं पॉवर्स नाही की ते सगळेच्या सगळं तसं मंजूर करू शकतात, कारण शेवटी हे लोकांचे पैसे आहे, हा पब्लिक फंड आहे, त्यामुळे तो व्यवस्थित नियमांमध्ये बसून आणि त्याची पुरेपूर काळजी घेऊन, जसं तुम्ही म्हटलं की हे पैसे कुठे दुसरीकडे वापरायला नको, तर त्याची पुरेपूर काळजी घेणाराच तो जी आर जो आहे तो काढलेला आहे आणि माझ्याच सहीने काढलेला आहे. त्यामुळे त्यामुळे हे सर्व जे आहे हे बांधकाम आणि खास हा पण निधी जो आहे हा बाबासाहेबांनी आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला पी एस ची स्थापना केली, त्यापासून एकोणीसशे छप्पन पर्यंत त्यांनी नऊ शाळा आणि कॉलेजेस काढले आणि दोन हॉस्टेल काढले. हा जो निधी आहे त्याला आता ह्या यांच्या बांधकामाला जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष झालेले आहे आणि संविधानालाही आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे. तर त्या इतका कालावधी लोटला म्हणून फक्त ह्या ज्या बिल्डिंग्स आहेत याच्यासाठी हा निधी जो आहे तो वापरला जाणार आहे. ज्या निधी ज्या बिल्डिंग्सना बाबासाहेबांनी स्वतः उभं राहून बनवलं त्याच्यासाठीचा हा निधी आहे.
त्यामुळे तसेही आता मर्यादा येतील दुसऱ्यांना देण्यामध्ये. आणि याचं सर्व प्लॅनिंग जे आहे ते प्लॅनिंगसुद्धा डिपार्टमेंटमार्फत आणि पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग जो आहे याच्यामार्फत जाणार. हायपॉवर कमिटी चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली असते, त्याच्यामध्ये तो मंजूर होऊनच नंतर जे आहे तो पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे रेस्ट अश्युअर्ड, मी असेल किंवा नसेल, ही प्रोसिजर जी आहे ती फॉलो केल्याच जाईल आहे याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. यामध्ये मग आपली जी बुद्धिमत्ता जी असते ती अशासाठी प्रशासकीय ते बरोबर लिहायचं कशा पद्धतीने असतं ते सुद्धा खूपच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये मला खूप आनंद होतो की हे करायला मला मिळत आहे. So that is why I feel so blessed actually की आणि तुम्हालाही आनंद होईल, कारण तो जी आर ड्राफ्टिंग वगैरे जे आहे त्याच्यामध्ये आता जो केलेला आहे त्याच्यामध्ये म्हणजे ती शब्दरचना जी आहे ती खूप महत्त्वाची असते, कारण हा परमनंट डॉक्युमेंट आहे. त्याच्यामध्ये प्रस्तावनामध्ये मी असं लिहिलेलं आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे युग पुरुष व आधुनिक भारताच्या निर्मितीचे शिल्पकार होते. This is how it starts, because then that is how we visualize him and that is how others should visualize. त्यामुळे तो मेसेज देणं जो आहे बाबासाहेबांचा, आता जयभीमचा आपण उल्लेख केला की आपण नुसतं जयभीम म्हणतो, परंतु बाबासाहेबांनी ते काय वा म्हणजे माझ्यासारख्या माणसाला, मी आता I S officer आहे, साहेब आहेत, अनुराग आहेत, राठोडजी या ठिकाणी आहेत, तुमचे संतोषजीचे रिलेटिव्ह पण या ठिकाणी आहेत, की why I should feel him as a you know my role model. मी पण हुशार आहे, स्वतःला हुशार समजतोच समजतो, तुम्ही समजता की नाही ते नाही माहीत, पण मी समजतो, कारण मी डॉक्टर डॉक्टर पण आहे, I S officer पण आहे. So for me why somebody like Doctor Ambedkar should be a role model? Only just because is Mahar, only because is scheduled caste? No. मी हुशार आहे, इंटेलेक्च्युअल आहे असं मी समजतो. I personally, and you will agree with me that he was a person of a greatest intellectual of his times. आणि ते त्यांच्या एवढा शिकलेला कुणी नव्हता ते आपल्याला माहीतच आहे. But you we should also look into what a brilliant personality and intellectual he was. रसेलच्या निबंधावरचा प्रबंधावरचा क्रिटिकल ॲनालिसिस करणारा करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तो त्यावेळेस म्हणजे ते Russell was like you know social फिलॉसॉफीमधला जगातला तज्ज्ञ माणूस, आणि त्याच्यावर क्रि क्रिटिकल ॲनालिसिस करून बाबासाहेब लिहितात की ह्या ह्या काही जे आहेत हे ह्या गोष्टी मला मान्य नाहीत आहेत म्हणून. He was not more than twenty five years at the time. What kind of an intellectual he was.
आणि जेव्हा त्यांनी, आपल्याला माहीत आहे की त्यांना पी एच डीचं जे आहे प्रॉब्लेम ऑफ रुपीवर पी एच डीचा थिसिस त्यांनी जो सबमिट केला होता आणि तो कशावर होता? तो याच्यावर होता की ब्रिटिशांनी भारताला कसं लुटलं. ब्रिटिश फायनान्सबद्दलचा त्यांनी जो लिहिला त्याच्यामध्ये ब्रिटिशांनी भारताला कसं लुटलं असं ते एक होते. त्यांचे काही ब्रिटिश हो ब्रिटिशर्सच होते. दुसरे त्याला सपोर्ट, त्यांचा जो पॅनल असतो त्याच्यामध्ये ब्रिटिशच लोक होते. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही याच्यामध्ये बदल करा, तुम्ही याच्यामध्ये बदल करा, कारण तुम्ही आमच्याच इथे येता, आमच्याच इथे राहता, आमच्याच इथे शिकता आणि परत आमच्यावरच एवढी प्रखर टीका करता, तर हे आम्ही याला पी एच डीला ग्राह्य धरू शकत नाही. He literally, he said, "You please tell me where I am wrong. You prove it, I take my thesis back. And if you don't, I don't I don't mind whether you give me P H D or not. That is your problem, not mine." आणि ते त्या इंटरव्ह्यूमधून शेवटी उठून निघून जातात. Then of course after some time then he was awarded P H D. तर तो fearless, what kind of a person! कुणाला जगामध्ये ना घाबरायचं काही कारण नाही, because his foundation was so solid, that was on ethical principles of Buddha. आणि ते ताकद जी आहे ती फिअरलेसनेसची, once you are like you know beyond this boundaries of your selfishness, you are so free and then you can take head on on anybody. So that is what he was. त्यामुळे मी सरांना म्हटलं की भिंतीवर डोकं आट आपटायला ही आमची जी आहे ती तयारी असते. So another thing is, like as I mention that he was very ethical in his own whole life. स्वतःसाठी काही न करता त्यांनी दुसऱ्यासाठीच आपलं स्वतःचं जीवन जे आहे ते समर्पित केलं. तुम्हाला माहीत असेल की त्यांच्या मुलाचा मृत्यू जो आहे हा औषधासाठी पैसे नसताना, चांगलं हॉस्पिटलायझेशन, मेडिकल केअर न मिळाल्यामुळे झाला, हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. त्यांचं ते पत्र त्यांनी लिहिलेलं आहे, ते थोडंसं वाचावं. आपल्या डोळ्यातून नक्कीच पाणी येईल आहे. पण तो एवढं दुसऱ्यांसाठी करायचं, कुशल कम्मावर एवढा त्या व्यक्ती.